पुरंदरचा तह का आणि कोणत्या कारणामुळे झाला असेल हे आपण ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर करून घेऊ. तर गोष्ट अशी की शाहिस्ते खान पुण्यामध्ये जवळपास 3 वर्ष तळ ठोकून बसला होता लाल महालामध्ये. तर शाहिस्ते खानामुळे स्वराज्याचं भरपूर नुकसान झालं होतं, म्हणून छत्रपती शिवरायांनी काही मावळ्यांसोबत शाहिस्ते खानावर लाल महालामध्ये हल्ला केला आणि शाहिस्ते खानाची बोटे कापली. शाहिस्ते खान तिथून पळून गेला, तो वाचला. शाहिस्ते खानाबरोबर झालेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी सुरतेवर हल्ला केला आणि सुरत लुटली. पण ही गोष्ट ज्यावेळेस औरंगजेबाला कळली, त्यावेळेस औरंगजेबाने रागाने त्या स्वराज्यावर आपल्या किंवा छत्रपती शिवरायांचा बदला घेण्यासाठी म्हणून एक अत्यंत हुशार आणि अनुभवी त्यांचा सरदार मिर्झा राजे जयसिंग याला स्वराज्यामध्ये हल्ल्यासाठी पाठवलं. मिर्झा राजे जयसिंग पुण्यामध्ये दाखल झाले आणि त्यांनी पहिलाच किल्ला पुरंदर याच्यावर हल्ला केला. वेळ होती 31 मार्च 1665. वज्रगड हा पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याला असलेला गड होता. तो मिर्झा राजे जयसिंग यांनी आपल्या ताब्यात घेतला आणि त्यांनी पुरंदरकडे कूच केलं. पुरंदरमध्ये लढाई चालू असताना मुरारबाजी देशपांडे धारातीर्थी पडले, त्यांचा पराभव झाला. ही गोष्ट ज्यावेळेस छत्रपती शिवराय किंवा राजमाता जिजाऊ यांना कळली, त्यांच्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि त्यांनी तह करायचा, आपण माघार घ्यायची असं ठरवलं आणि त्या ठिकाणी पुरंदरचा तह झाला. या पुरंदर आपल्या हातातून गेल्यानंतर महाराज ज्यावेळेस तहाच्या बोलणीसाठी जून महिन्यामध्ये मिर्झा राजे जयसिंग याच्यासोबत पुरंदरच्या पायथ्याला आले होते, त्यावेळेस त्यांच्यामध्ये बोलणं झालं आणि तह झाला. तर त्यावेळेस 23 किल्ले हे मिर्झा राजे जयसिंग किंवा औरंगजेबाला त्यावेळी देण्यात आले होते.